भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी, प्रतिसरकारातील क्रांतिकारक, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या कृतिशील विचारांचे वारसदार, डाव्या व पुरोगामी विचारांचे कट्टर समर्थक, धरणग्रस्तांचे आधारवड, पाणी संघर्ष चळवळीचे उद्गाते, प्रागतिक साहित्य, समाज आणि सांस्कृतिक चळवळींचे आश्रयदाते, कामगार, शेतमजूर, कष्टकरी, शेतकरी, धरणग्रस्त चळवळीचे प्रणेते, सहकाराचे महामेरू, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे संस्थापक, सामान्य, वंचित, बहुजनांचे नेते, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूहातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी वर्ग.